नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, चातुर्मासाला सुरुवात झालेली आहे आणि चातुर्मासामध्ये आपण अनेक नियमांचे पालन करत असतो. तर कोणत्या नियमांचे पालन आपल्याला चातुर्मासामध्ये करायचे आहे तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर नियम आणि संयमांचा चातुर्मास सुरू झालेला आहे आणि सृष्टीचे पालन करते भगवान विष्णू क्षीरसागरामध्ये शेषनागावर तब्बल चार महिन्यांसाठी घोर निद्रेमध्ये जातात. तर हा त्यांचा विश्रांतीचा काल असतो आणि त्यामुळे या कालावधीमध्ये प्रत्यक्ष त्यांची पत्नी माता लक्ष्मी त्यांची सेवा करण्याचं सोडत नाही. ती आपल्या पत्नी धर्म निभावत असते. आपण तर संसारी माणसं आहोत, सर्वसाधारण व्यक्ती आहोत, तेव्हा आपण सुद्धा या चातुर्मासाचा कालावधीमध्ये भगवान विष्णू जर जरी निद्रेमध्ये असले तरीही पण त्यांच्या नावाने आपण काही सेवा उपासना केल्या तर त्या नक्कीच फलदायी ठरतात. मनामध्ये कोणत्याही प्रकारची शंका न ठेवता जो व्यक्ती अगदी मनोभावे त्यांची सेवा करतो तर नक्कीच भगवान विष्णू कोणत्या ना कोणत्या रूपात त्यांना दर्शन देतात, तसेच आपल्या मनातल्या इच्छाही पूर्ण करतात. तर या काही गोष्टी चार महिने आपण पाळले, त्यातली एखादी जरी गोष्ट आपण पाळली तरीही तुमच्या मनातील सर्व इच्छा या पूर्ण करतील भगवान विष्णू. तर सातत्य ठेवा, ही गोष्ट नियमित करत राहा. तब्बल चार महिन्यांचा कालावधी आहे. तर या महिन्यामध्ये या चार महिन्यामध्ये कधी सूतक कधी मासिक धर्म असू शकतो. तर काहीच काही अशा अडचणी असतात तेव्हा तुम्ही हे टाळू शकता. तर आषाढ महिन्यात येणाऱ्या कर्क संक्रांतीला उत्तरायण होऊन दक्षिणायन सुरू होतं, म्हणजेच काही देवांची रात्र सुरू होते. म्हणून आषाढी एकादशीला देवशयनी अर्थात देवांच्या निद्रेची एकादशी असं म्हणतात. तर या दिवसापासून चातुर्मास सुरू होतो आणि तो कार्तिक एकादशीला संपतो. तर या दिवशी भगवान विष्णू क्षीरसागरमध्ये शेषनागावर योग निद्रेत जातात आणि विश्रांती घेतात आणि कार्तिक एकादशी, जिलाच आपण प्रबोधनी किंवा देव उठणे एकादशी म्हणतो, तर या दिवशी ते बाहेर येतात. तर या काळात असुरी शक्ती प्रबळ होतात आणि असुर शक्तीपासून स्वतःचे रक्षण करण्यासाठी प्रत्येकाने स्वतःचे रक्षण करण्यासाठी काहीतरी व्रत करणं, नेम नियम धर्म पाळणं खूप आवश्यक असतं. तर आपल्यापैकी प्रत्येकालाच काही ना काही वाईट सवय असते आणि आपल्याला सगळं कळतं की ही गोष्ट माझ्याकडून चुकते, ही सवय मला वाईट आहे, पण तरीही ती सोडू शकत नाही. तर कधी कधी एक दोन दिवस ती सवय सोडतो आणि पुन्हा ती सुरू करतो. आपल्याला माहीत आहे आपल्याला या सवयीचा त्रास होणार आहे आणि आपण वेळीच खबरदारी घेतली पाहिजे, काळजी घेतली पाहिजे, पण आपल्याकडून सुटता सुटत नाही. मग ते व्यसन असो किंवा वाईट सवय. तर तुम्हाला जर या सवयी लावायच्या असतील, चांगल्या सवयी लावायच्या असतील आणि वाईट सवयी सोडायच्या असतील, आ चांगल्या आरोग्याच्या दृष्टीने, समाजापुढे समाजामध्ये पुढे जाण्याच्या दृष्टीने असो, प्रगतीच्या असो, तर तुम्ही या चार महिन्यामध्ये या सवयी लावल्या आणि वाईट गोष्टींचा त्याग केला तर नक्कीच तुमच्याकडून त्या सवयी कायमच्या सुटू शकतात.
चातुर्मासामध्ये आपण ज्या काही सेवा उपासना करतो, देवाधर्माचे जे काही करतो, त्यामुळे भगवान विष्णू आपल्याला प्रत्यक्ष दर्शन देतात आणि आपल्या इच्छा पूर्ण करतात. तुम्हाला जर कोणत्याही गोष्टींची सुरुवात करायची असेल तर चातुर्मास हा अत्यंत फलदायी कालावधी आहे आणि भगवान विष्णूंचं एक रूप राम, तर त्यांचा अवतार आपण त्यांना म्हणतो आणि त्यामुळे तुम्हाला सुद्धा तुमच्या कामामध्ये राम शोधायचा असेल तर चातुर्मासाची संधी तुम्ही गमावू नका. तर या वर्षी चातुर्मास हा सतरा जुलै दोन हजार चोवीस ते तेरा नोव्हेंबर या चार महिन्यांसाठी असेल आणि योगायोग असा तयार झालेला आहे की ज्या दिवशी चातुर्मास सुरू झाला आणि ज्या दिवशी संपतो तर दोन्ही दिवशी बुधवार आलेला आहे. भगवान विष्णू तर चार महिन्यांसाठी योगनिद्रेत जातील, पण या चार महिन्यांमध्ये सृष्टी सांभाळायची कोणी, तर हा प्रश्न असतोच आणि त्यामुळे त्यांनी असुर शक्ती प्रबळ होऊ नये, त्याचा प्रभाव पृथ्वीवर जास्त वाढू नये यासाठी पृथ्वी सांभाळण्याचं कार भगवान शिवशंकरांच्या परिवाराच्या हाती दिलेला आहे. तर श्रावण महिना हा भगवान शिवशंकरांना समर्पित आहे आणि त्यानंतर भाद्रपद महिना हा गणपतींना समर्पित आहे. अश्विन महिना दुर्गा मातेला आपल्या आणि आपल्या कुलदेवीला समर्पित आहे. तर दुर्गा माता ही पार्वतीचंच एक रूप आहे. त्यानंतर येतं लक्ष्मीपूजन. तर या पद्धतीने हा चार महिन्यांचा कालावधी भगवान शिवशंकर सृष्टीची संपूर्ण जबाबदारी पूर्ण करून घेतात. तर या चार महिन्यात रोज तुळशीला तुळशीच पुढे हळद कुंकू आणि स्वस्तिक काढू शकता तुम्ही. त्या निमित्ताने हळद कुंकू व्रतसुद्धा होऊन जाईल. चार महिने रोज शिवलिंगावर दुधाने अभिषेक करा. चार महिने रोज भगवान विष्णूंना किंवा बाळकृष्णांच्या मूर्तीला तुळस अर्पण करा, कारण त्यांना तुळस खूप प्रिय आहे. तर या चातुर्मासाच्या चार महिन्यामध्ये दर मंगळवार आणि शुक्रवारी सवाष्ण स्त्रीची तुम्ही ओटी भरू शकता. त्यासोबतच चार महिने ब्रह्ममुहूर्तावर उठा, सूर्याला अर्घ्य द्या, म्हणजे चांगले आरोग्य मिळेल, तुमची प्रगती होईल. चार महिने रोज शक्य झालं तर रोज संध्याकाळी तुळशीजवळ एक तुपाचा किंवा जो साधं तेल असेल जो तुम्ही वापरत असाल तर त्या तेलाचा तुम्ही दिवा लावा आणि त्यामध्ये चिमूटभर हळद टाका. गोपद्य व्रतही तुम्ही करू शकता. मासिक धर्म सूतक असेल तर तुम्ही ते करू नका. रोज गाईची पावलं काढा, रोज पुसा आणि नवीन काढा. तसेच चार महिने दिवे लागण्याच्या वेळी जर घरी कोणी आलं तर त्याला तसं जाऊ देऊ नका, त्याला जेवण किंवा चहा पिल्याशिवाय पाठवू नका. भगवान विष्णू हे तुम्हाला कोणत्या रूपात भेटायला येतील हे सांगता येत नाही. तर चार महिने प्रत्येक बुधवारी गरीब गरीब विद्यार्थ्यांना शाळेतला उपयोगी अशा वस्तू त्यांना द्या. तसेच चार महिने जवळ असणाऱ्या मंदिराला अकरा प्रदक्षिणा मारा, गरजूंना उपयोगी वस्तू द्या. त्यासोबतच चार महिने कांदा लसूण खाऊ नका. रोज चार महिने अर्घ्य दिल्यावर एकशे आठ वेळा सूर्याला रोज चार महिने अर्घ्य दिल्यानंतर एकशे आठ वेळा गायत्री मंत्राचा जप करा. त्यासोबतच पुरुषांनी पुरुष सुक्तम पठण करा, स्त्रियांनी स्त्री सुक्तमचे पठण करा, कनकधारा स्तोत्रमचे पठण करा, विष्णू सहस्रनामावलीचे पठण करा, व्यंकटेश स्तोत्राचे पठण करा. यामुळे भगवान विष्णू प्रत्यक्ष रूपात भेट देतील. तर रोज एक वेळ चार महिने ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जपही तुम्ही एकमाळ करू शकता. त्यासोबतच रोज प्रदोष काळात महामृत्युंजय मंत्राचा जप करा. कुटुंबावर कुटुंबावर विघ्न येत नाही. कुटुंबातील एक व्यक्तीने जरी या मंत्राचा जप केला तरीही चालेल. त्यानंतर गणपतींचा महिना येतो, भाद्रपद महिना. तर या कालावधीमध्ये तुम्ही मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, तर हा मंत्र एकशे आठ वेळा रोज म्हणा, तुमची सर्व विघ्न दूर होतील. त्यानंतर येतो अश्विन महिना. तर यामध्ये नवरात्र असते. तर तुम्ही नवरात्रीमध्ये घट बसवले किंवा नाही बसवले तरीही दुर्गा सप्तशतीचा तुम्ही पाठ करा. तर अत्यंत महत्त्वाचा हा हे चार महिने आहे. तर या चार महिन्यामध्ये तुम्हाला होतील तितक्या सेवा करा भगवान विष्णूंच्या. नक्कीच भगवान विष्णू तुमच्यावर प्रसन्न होतील आणि त्यांचा कृपाशीर्वाद तुमच्यावर कायम राहील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.